नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारद्वारे राबवण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. हा चौथा हप्ता कधी जमा होईल, तो येईल की नाही, या साऱ्या प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, केंद्र सरकारमार्फत PM किसान सन्मान योजनेअंतर्गत दर 4 महिन्याला 2000 म्हणजे वर्षाला 6000 दिले जातात. याच योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारतर्फे 30 मे 2023 रोजी नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करण्यात आली. या योजनेद्वारे प्रतिवर्षी 3 हप्ते, प्रति हप्ता 2000 म्हणजेच वर्षाला 6000 रुपये दिले जातात. ही योजना सुरू झाल्यापासून या योजनेचे मागील वर्षी 3 आणि यंदाच्या वर्षी या योजनेचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. सरकारने याबाबत अधिकृत घोषणा देखील केलेली आहे. मित्रांनो, हा GR काय आहे तो नीट समजून घ्या. या ठिकाणी पहा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत हा 20 ऑगस्ट 2024 रोजीचा GR आहे. मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितले पहा. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वर्षाला 6000 तसेच राज्य सरकारच्या नमो महासन्मान योजनेअंतर्गत 6000 असे वर्षाला एकूण 12,000 रुपये दिले जातात. या ठिकाणी पहा, शासन निर्णय काय आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये 20.41 कोटी असा एकूण 2061.66 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांना देण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा होता GR. यानुसार आता लवकरच नमो शेतकरी महासन्मान निधीचा चौथा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. याबद्दलची अधिकृत तारीख आल्यानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ नक्की येईल. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.